नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त असं पौष्टिक मटणाचं सूप करणार आहोत. तर अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच उपयुक्त असं कॅल्शियमयुक्त मटणाचं सूप कसं बनवायचं याची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सुंदर आणि चविष्ट असं मटणाचं सूप आपण करणार आहोत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मटण कसं घ्यायचं, तर हे अशा प्रकारे चॉप्स घ्यायचे. तर ह्या अशा मटणांच्या पीसमुळे ना सूप खरंच खूप छान होतं. तर मटण घेताना असं मागून घेत जावा. त्यानंतर आता मसाला काय तयार करायचा बघा. तर इथे मी छोटासा खलबत्ता घेतला आहे, त्याच्यामध्ये 4 मोठ्या लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. आता हे छान असं भरडसर वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही मिक्सरला वाटलं तरी चालेल, परंतु जर असा खलबत्ता जर घरात असेल तर त्यामध्ये चांगलं टेचून घ्या, त्याच्याने खूप सूपला छान असा स्वाद येतो. आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, चमचाभर त्यामध्ये तेल घातलं आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर बघा तो थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर हळद आणि 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. मीठ टाकताना व्हिडिओ थोडा स्किप झाला, म्हणजे कॅमेरा ऑन करायचा राहिला, तर प्लीज थोडंसं समजून घ्या. आणि आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. तर मोठ्या गॅसवर हे परतायचं नाही आहे, बारीक गॅसवरच परतायचे, कारण अद्रक लसूणची पेस्ट जास्त परतायची नाही, अगदी त्याचा थोडासा उग्रवास जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये मटण घातलेलं आहे. आता मटण ह्यामध्ये व्यवस्थित 2 मिनटं तरी परतून घ्यायचं आहे, कारण जो आपण मसाला घातलेला आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि उभा चिरलेला कांदा, तो यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, सगळ्या पीसला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे, कारण जेव्हा हा मसाल्यामध्ये मुरतो ना तेव्हा सूप खूप सुंदर होतं. तर आता ह्याच्यावर बघा आपण एक ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जेवढं पाणी मावेल तेवढं आपण घालणार आहोत आणि हे पाणी गरम होईपर्यंत ताट काढायचं नाही. तर पाणी बघा छान गरम झालंय, मटणाला देखील थोडंसं पाणी सुटलंय. आता हे गरम झालेलं पाणी आपण कुकरमध्ये टाकलंय आणि आता पुन्हा हे व्यवस्थित सगळं परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण गरम केलेलं पाणी ॲड करणार आहोत. तर तुम्हाला कितपर्यंत सूप हवं आहे तेवढं पाणी तुम्ही ॲड करायचं आहे. तर बघा इथे मी एक तांब्याभर इतकं पाणी गरम करून घेतलं आणि ते यामध्ये टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि एक 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. जास्त शिट्ट्या काढायच्या नाहीत, नाहीतर मटण खूप गाळ शिजलं जातं आणि मग ते चवीला चांगलं लागत नाही. तर बघा मी इथे फक्त 4 शिट्ट्या काढणार आहे. तर आता 4 शिट्ट्या झाल्यानंतर शिट्टी काढली आणि कुकर गार झाल्यावर झाकण देखील काढले. काय सुंदर जबरदस्त सूप झालंय बघा. आणि तुम्हाला जर यामध्ये पाणी ॲड करायचं असेल, अजून पातळसर सूप करायचं असेल तर गरम पाणी टाकून पुन्हा हे मटण छान उकळून घ्या. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे.
आणि आता हे पुन्हा आपण सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त चविष्ट आणि वास तर एवढा भन्नाट सुटला आहे, खूप सुंदर असं मटणाचं सूप आपण तयार केलेलं आहे. तर चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तर प्लीज तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत येऊ द्या, व्हिडिओला कमेंट करत जावा. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.